श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या सर्वांचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या चरणी एवढीच प्रार्थना करते की स्वामी कृपेने तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होत. आपल्या मुलांच्या शिक्षणासाठी, नोकरीसाठी, व्यवसायामध्ये प्रगती व्हावी यासाठी, त्यांचं भविष्य हे उज्ज्वल व्हावं यासाठी हिरव्या वेलचीचे काही अत्यंत प्रभावी उपाय आज मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तेव्हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पाहावा. व्हिडिओ आवडला, माहिती महत्त्वपूर्ण वाटली तर नक्कीच आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनला देखील प्रेस करा की ज्यामुळे असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी त्याचं नोटिफिकेशन भेटलं जाईल आणि तुम्ही कधीही कोणताही व्हिडिओ माझा मिस करणार नाहीत. तर हिरव्या वेलचीचा पहिला उपाय, जर तुम्हाला तुमचं घर व्हावं असं वाटत असेल किंवा एखाद्या वाहनाची इच्छा असेल, जसं की two wheeler, four wheeler car तुम्हाला हवी असेल, अशा काही भौतिक ज्या गरजा आपण म्हणतो की ज्या आपल्याला शुक्र फक्त देत असतो, जसं की सोनं, चांदी, वाहन सुख आणि घराचं सौख्य म्हणजे स्वतःचं घर, स्वतःचं एखादं वाहन, स्वतःचं एक दोन तीन तोळे सोनं किंवा चांदीची एखादी वस्तू जी तुम्हाला हवी असेल, हे सर्व हवं असेल तर आपल्याला शुक्र हा आपला मजबूत असणं खूप गरजेचं आहे. तर याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, हा जो उपाय आहे तो शुक्रवारपासून सुरुवात करायचा आहे. कोणत्याही शुक्रवारपासून तुम्ही सुरू करू शकता. सलग अकरा दिवस करायचा आहे. शुक्रवारी हा पहिला दिवस आला पाहिजे, नंतर सलग अकरा दिवस करायचा आहे. असं जर करू शकत नसाल तर प्रति शुक्रवारी करायचं आहे. सलग अकरा शुक्रवार करायचे आहेत. तुम्ही कोणत्याही प्रकारे करू शकता, सलग अकरा दिवस करू शकता किंवा मग सलग अकरा शुक्रवार. आता हा जो उपाय आहे तो करत असताना मासिक पाळी, सुतक, सोयर असं काही आलं तर चालेल का? तर हो चालेल. तसं काही जरी असेल तरी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. हा उपाय करण्यासाठी कोणतंही बंधन नाही. याच्यासाठी आपल्याला दोन हिरव्या वेलच्या घ्यायच्या आहेत. वेलची कुठूनही तुटकी फुटकी नसावी, व्यवस्थित चांगली असावी. आणि या ज्या दोन वेलच्या आहेत त्या आपल्याला गरम पाण्यामध्ये उकळवून घ्यायच्या आहेत. म्हणजेच एखादं छोटंसं पातेलं घ्या, टोप घेऊ शकता तुम्ही छोटासा, आणि त्याच्यामध्ये एक लिटर पाणी टाकायचं आहे आणि त्याच्यामध्ये या दोन वेलच्या टाकायच्या आहेत. पंधरा ते वीस मिनिट चांगल्या उकळवून घ्यायच्या आहेत आणि नंतर हे जे पाणी आहे वेलचीचं ते तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये मिक्स करायचं आहे. प्रति शुक्रवारी किंवा सलग अकरा दिवस किंवा प्रत्येक शुक्रवार असे अकरा शुक्रवार तुम्हाला करायचे आहेत.
आणि आपल्या मनातील इच्छा बोलतच आंघोळ करायची आहे. हे जे पाणी आहे वेलचीचं ते आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे आणि नंतर त्या पाण्याने आपल्याला आंघोळ करायची आहे. असं केल्यामुळे शुक्र हा बलवान होतो, तुमच्याकडे पैसा धन आकर्षित व्हायला सुरुवात होतं. सोनं, चांदी, बंगला, गाडी जे काही तुमच्या इच्छा असतील त्या सर्वच्या सर्व पूर्ण होण्यासाठी मदतही भेटत असते. अकरा शुक्रवारांमध्येच तुम्हाला खूप चांगला अप्रतिम अनुभव आल्याशिवाय राहत नाही. यापुढील उपाय म्हणजे जर तुमच्या आयुष्यामध्ये आत्ता सध्या आजारपण जास्त असेल, दुःख जास्त असेल, काही केल्या तुम्हाला चांगले मार्ग भेटत नसतील तर अशा वेळी तुम्हाला दररोज आंघोळ करताना दोन वेलच्या त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये, जसं की मी मगाशी म्हटलं, त्या टाकायच्या आहेत. जर खूप दुःख कष्ट असतील तुमच्या आयुष्यामध्ये तर त्या प्रकारे पाणी तयार करून घ्यायचं. आंघोळीच्या पाण्यामध्ये ते पाणी मिक्स करायचं आहे आणि नंतर आंघोळ करत असताना हा एक मंत्र म्हणायचा आहे. ओम जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा. हा जो मंत्र आहे तो आपल्याला म्हणायचा आहे. आंघोळ करत करतच हा मंत्र म्हणायचा आहे. तुमची पूर्ण आंघोळ होईपर्यंत तुम्हाला या मंत्राचा जप करत करतच आंघोळ करायची आहे की ज्यामुळे या सर्व प्रकारचे जे दुःख आहेत, कष्ट आहेत, आजार आहेत ते पूर्णपणे नाहीसे होतात. आता हा उपाय सलग आपल्याला एक्केचाळीस दिवस करायचा आहे की ज्यामुळे याचा प्रभाव हा खूप छान प्रकारे तुम्हाला दिसून येतो. यापुढील उपाय म्हणजे ज्यांचे विवाह जुळत नाहीत असे काही मुलं असतील किंवा मुली असतील, मुलगा असेल तर हा जो उपाय आहे तो त्यांनी शुक्रवारी करायचा आहे आणि मुलगी असती असेल तर तिने हा उपाय जो आहे तो गुरुवारी करायचा आहे. बघा, मुली असतील तर मुलींनी गुरुवारी आणि मुलगा असेल तर मुलांनी शुक्रवारी. जर तुमची मुलं करू शकत नसाल, आई वडील करणार असतील तर स्त्रियांनी गुरुवारी करायचा आहे हा उपाय आणि पुरुषांनी शुक्रवारी करायचा आहे. काय करायचं आहे हे जरा समजून घ्या. ज्यांच्या विवाहामध्ये विलंब होत आहे अशा लोकांच्या पालकांनी किंवा त्या व्यक्तीने स्वतः शुक्ल पक्षाच्या पहिल्या गुरुवारी हा उपाय करायचा आहे. कोणत्याही श्रीकृष्णाच्या मंदिरामध्ये जायचं आहे आणि संध्याकाळी तिथे दोन हिरव्या वेलच्या आणि पाच प्रकारचे मिष्टान्न म्हणजेच गोड पदार्थ हे घेऊन जायचे आहेत. पाच प्रकारच्या मिठाई घेऊन जायच्या आहेत आणि नंतर त्या ठिकाणी शुद्ध तुपाचा दिवा देखील लावायचा आहे आणि जल अर्पण करायचं आहे श्रीकृष्णांना. असं केल्यामुळे हा जो उपाय आहे तो आपल्याला सलग पाच म्हणजे पहिल्या शुक्ल पक्षाच्या पहिल्या गुरुवारी सुरुवात करून सलग पाच गुरुवार करायचा आहे. कोणत्याही श्रीकृष्णाच्या मंदिरात जायचं, त्यांना जल अभिषेक घालायचा, जल अर्पण करायचं आणि एक दिवा लावायचा आणि दोन हिरव्या वेलच्या आणि पाच प्रकारची मिठाई याचा नैवेद्य दाखवायचा आणि तो तिथेच ठेवून यायचा. स्वतःच्या मनातील इच्छा व्यक्त करायची आहे, माझ्या मुलाचं किंवा माझ्या मुलीचं लग्न व्हावं किंवा माझं स्वतःचं लग्न व्हावं अशी इच्छा व्यक्त करून आपल्याला तिथून निघून यायचं आहे. मात्र जर स्त्रिया म्हणजे ज्या स्त्रिया आहेत, ज्या महिला आहेत त्यांनी पिवळीच वस्त्र परिधान करायची आहेत आणि पुरुषांनी एक सफेद रुमाल आपल्यासोबत हा ठेवायचाच आहे हा उपाय करत असताना. यापुढील उपाय म्हणजे म्हणजे जर आपल्याला शिक्षणामध्ये आपल्या मुलांना यश मिळावं असं जर वाटत असेल तर अशा वेळी शुक्ल पक्षाच्या पहिल्या गुरुवारी सूर्यास्ताच्या अर्ध्या तासापूर्वी वडाच्या पानावरती पाच वेगवेगळे मिठाई ठेवायची आहे, मिष्टान्न ठेवायचे आहेत पाच वेगवेगळे. नंतर त्याच्यावरतीच आपल्याला दोन वेलच्या ठेवायच्या आहेत आणि हे जे साहित्य आहे ते पिंपळाच्या झाडाखाली आपल्याला अर्पण करून यायचं आहे. बघा, शिक्षणामध्ये तुमच्या मुलांना जर यश हवं असेल तर शुक्ल पक्षाच्या पहिल्या गुरुवारी सूर्यास्ताच्या अगोदर अर्धा तास आपल्याला एक वडाचं पान घेऊन यायचं आहे आणि त्याच्यावरती पाच वेगळे वेगळ्या मिठाई ठेवायच्या आहेत आणि त्याच्याच वरती आपल्याला दोन वेलच्या ठेवायच्या आहेत आणि नंतर हे साहित्य घेऊन आपल्याला पिंपळाच्या झाडाखाली जायचं आहे आणि तिथे आपल्याला हे साहित्य नैवेद्याच्या स्वरूपात अर्पण करून तिथेच ठेवून यायचं आहे. जाताना आणि येताना पाठीमागे वळून अजिबात पाहायचं नाही. हा जो उपाय आहे तो सलग तीन गुरुवारी करायचा आहे. शिक्षणात खूप चांगल्या प्रकारचा जो आपण म्हणतो ना विजय कीर्ती ही यश आपल्या मुलांना भेटतंच भेटतं या उपायाने. परीक्षेत चांगले जे मार्क्स आहेत ते सुद्धा मिळायला सुरुवात होतात आणि आपली मुलं जर लहान असतील किंवा मोठी असतील आणि त्यांना परीक्षेत चांगली मार्क पडावी अशी जर वाटत असेल तर अशा वेळी एक लहान वेलची जी आहे ते दुधात उकळवून सात सोमवार एखाद्या गरीबाला ते दूध प्यायला द्यायचं आहे. तुमच्या आजूबाजूला कोणतंही गरीब एखादं कुटुंब असेल किंवा एखादी गरीब व्यक्ती असेल तर अशा व्यक्तीला आपल्याला सलग सात सोमवार आपल्याला वेलची घातलेलं दूध हे त्या व्यक्तीला प्यायला द्यायचं आहे. यापुढील उपाय म्हणजे घरात खूप गरिबी असेल, दारिद्र्य असेल, काही केल्या आर्थिक स्थिती ही चांगली होतच नसेल अशा वेळी करायचं आहे.
एखाद्या गरीब असहाय्य व्यक्तीला किंवा जर तुमच्या जवळ तृतीयपंथी लोक असतील, म्हणजेच काय तर हा शब्द वापरू नये खरं तर, तृतीयपंथी लोकच हा शब्द वापरावा, मात्र ज्यांना कळायचं नाही अशा व्यक्तींसाठी वापरते. ज्या आपण म्हणतो हिजडा किंवा जे आपण म्हणतो अर्धनारेश्वर जे रूप आहे महादेवांचं, अशा रूपाला एक नाणं द्यायचं आहे. तृतीयपंथी लोकांना द्या किंवा मग तुम्ही असहाय्य लोकांना किंवा गरीब लोकांना सुद्धा देऊ शकता. एक रुपयाचं नाणं हे दान करायचं आहे आणि नंतर त्यांना वेलची खाऊ घालायची आहे. हा उपाय जर तुम्हाला जमणार नसेल तर अशा वेळी आपल्या पर्समध्ये, पाकिटामध्ये किंवा जिथे तिजोरी असेल अशा ठिकाणी आपल्याला पाच वेलची ठेवून द्यायच्या आहेत. दोन्हीपैकी तुम्ही कोणताही एक उपाय करू शकता. यामुळे थोड्याच दिवसात, एक एक्केचाळीस दिवसातच तुम्हाला खूप चांगल्या प्रकारचा लाभ हा दिसून यायला सुरुवात ही होत असते. जर तुम्हाला सुंदर बायको हवी असेल तर प्रत्येक गुरुवारी सकाळी पाच वेलच्या पिवळ्या वस्त्रामध्ये बांधून एखाद्या गरीबाला दान करायचे आहेत. हा उपाय कमीत कमी पाच गुरुवार करायचा आहे की ज्यामुळे आपल्याला सुंदर बायको, सुंदर पती हे भेटू शकतील. ज्यांना पगारवाढ हवी असेल, सतत मेहनत घेताय मात्र पगारवाढ काही केल्या होत नसेल, प्रमोशन होत नसेल, तर अशा वेळी रोज रात्री हिरव्या कापडात एक वेलची बांधून उशाखाली घेऊन झोपायची आहे आणि नंतर ती जी वेलची आहे ती घरातून बाहेर जाताना कोणतीही पहिली व्यक्ती दिसेल त्याला देऊन टाकायची आहे. असं जर करू शकत नसाल तर महादेवांच्या पिंडीवरती महादेवांच्या मंदिरामध्ये जाऊन ही वेलची अर्पण करून यायचं आहे. यामुळे देखील खूप चांगला पगारवाढ होतो, प्रमोशन होते, आपल्या मेहनतीला कष्टाला यश मिळायला ही सुरुवात ही होत असते. प्रत्येक कामामध्ये आपल्याला यश हवं असेल तर यासाठी महत्त्वाच्या कामाने बाहेर जात असाल तर अशा वेळी सकाळी तीन हिरव्या वेलच्या आपल्या उजव्या हाताच्या मुठीमध्ये ठेवायच्या आहेत आणि श्रीम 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 या मंत्राचा उच्चार करायचा आहे एकशे आठ वेळा आणि नंतर आपल्याला या ज्या वेलच्या आहेत त्या खायच्या आहेत आणि नंतरच घरातून बाहेर निघून जायचं आहे. यामुळे नशिबात नाही ते देखील भेटायला सुरुवात ही होत असते. तर झालेली सेवा ही स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करून आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.